एका 30 वर्षीय तरुणाचा अपघात झाला होता. उपचारासाठी त्याला पुण्यातल्या या ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र ICU मध्ये उपचार सुरू असताना या तरुणाला उंदीर चावला आणि त्याचा मृत्यू झालाय. हा संपूर्ण प्रकार घडलाय पुण्यातील नामांकित अशा ससून रुग्णालयात आणि यानंतर रुग्णाचे नातेवाईक जे आहेत ते आक्रमक झाले आहेत. जोपर्यंत संबंधित डॉक्टरांविरोधात कारवाई केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही अशी मागणी जी आहे ती या नातेवाईकांनी केली आहे. तर नेमकं काय झालं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय झालं मित्रा, कोण होता तो तुझा ज्याचा मृत्यू झाला आणि नेमकं कशामुळे झालं, त्याला इथे ऍडमिट कशासाठी केलं होतं?
मोठा भाऊ होता माझा, त्याला ऍडमिट म्हणजे त्याचा फ्रॅक्चर झाला होता, इथं ऑपरेशन झालं होतं पडल्यामुळं ICU मध्ये शिफ्ट केला होता, त्याला श्वास घेता येत नव्हता म्हणून.
बरं
तर का 1 तारखेला 12 ते 6च्या दरम्यान मध्ये त्याला बाईट झाला, इथं उंदरांनी बाईट केला, तर कोणी लक्षच दिलं नाही त्याच्याकडे.
बरं
ज्यावेळेस सकाळी पेशंटच्या नाते माझी आई गेली बघायला, त्यावेळेस तिने बघितलं, मग सिस्टरला सांगितलं, तर त्यांनी काही जास्त ड्रेसिंग वगैरे केलंच नाही, त्याला लक्षच दिलं नाही, मग पूर्णपणे इग्नोर करून टाकलं.
ओके
आणि ज्यावेळेस माझा भाऊ जात होता रात्री बघायला त्याला, तर त्याला गार्डने पण हाकलून दिलं, शिव्या देऊन, दमदाटी करून.
बरं
डॉक्टरांनी पूर्ण इंट्रोडक्शन दिलं होतं की पेशंटच्या नात्यातल्या एक तासाला बघू द्या, कंडिशन तशी नाहीये म्हणून, तरी सुद्धा त्यांनी दिलं नाही आणि त्यांना स्टाफने पण लक्ष दिलं नाही त्यांच्याकडे.
बरं.
जर माझ्या भावाला सोडलं असतं तर स्टाफने लक्ष दिलं, त्यांनी लक्ष दिलं असतं त्याच्याकडे. पूर्ण त्याला जबाबदार स्टाफ आहे आणि तो गार्ड आहे, आणि त्यांनी ड्रेसिंग सुद्धा केलं नाही आणि गोळी सुद्धा टाइमवर दिली नाही. जे ब्लडिंग थांबायला पाहिजे, ते औषध पाहिजे, ते त्यांनी टायमिंगवर दिलं नाही.
बरं. पण नेमकं हे कधी तुम्ही त्यांना ऍडमिट केलं होतं? हा उंदीर कधी चावला आणि त्यानंतर नेमके उपचार काय झाले?
ऍडमिट त्याला 17 तारखेला केलं होतं, 26 तारखेला त्याचं ऑपरेशन झालं मानाचं. त्याचं डॉक्टरांनी सांगितलं व्यवस्थित झालं, सक्सेसफुल झाले, फक्त श्वास घ्यायला त्रास होतो थोडा नॉर्मली, त्यामुळे आयसीयूला ठेवलं होतं. त्यानंतर ते नॉर्मली कव्हर होऊन जाईल हळूहळू. तर चला 1 तारखेला रात्री 12 ते 6 दरम्यान त्याला उंदराने बाईट केला. त्यानंतर तर 1 तारखेला म्हणजे संध्याकाळपर्यंत डेट झाली. जोपर्यंत डेट होत नाही तोपर्यंत त्याला ते रक्तप्रवाह थांबलाच नव्हता त्याचा बाईट केलेला.
ओके.
ज्यावेळेस डेट झाली त्यावेळेसच ते थांबलं.
मग डॉक्टरांनी त्या शेवटी काय सांगितलं? तुमची आता मागणी काय आहे?
आमची मागणी आहे की त्यांनी जे स्टाफ होते, जबाबदार स्टाफ आहे तिथं जे काम करत होते, त्यांच्यावरती कंप्लेंट दाखल करावी, हे करावी, गुन्हा दाखल करावा.
गुन्हा दाखल करावा.
ओके. परंतु हा ICU मध्ये इतकी चांगली सुविधा असताना, डॉक्टर असताना उंदीर येतोय चावतोय हे कुणाला माहित झालं नाही? किंवा तुम्ही डॉक्टरला विचारलं त्यांनी काय सांगितलं?
याला सर्वस्व जबाबदार प्रशासन आहे. प्रशासन काय करते, झोपतंय का? डॉक्टर काय करते? ते संबंधित ज्यावेळेस त्याला उंदीर चावला तर पहाटेच्या दरम्यान चावला, त्यांनी नातेवाईकांना सांगितलं त्याच्या मम्मीला की मला उंदीर चावलाय, परंतु आम्ही त्यांचा फॉलोअप घेतला, डॉक्टरांशी घेतला, तिथले नर्स होते, जेवढा कोण स्टाफ होता सगळ्यांशी आम्ही बोललो, परंतु त्यांनी कुठलेही म्हणजे लक्ष दिले नाही पेशंटला. रक्तस्राव त्याला खूप झाला आणि साधारण 24 तासाच्या आत आमचं पेशंट गमावले आम्ही.
पण नेमकं काय झालं होतं त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये? तुमच्यापैकी कोण होतं? त्यांना उंदीर किती ठिकाणी चावला होता? तुमच्या लक्षात हे कधी आलं?
साधारण 12 ते 5च्या दरम्यान त्याला उंदीर चावला. 5 वाजता त्याच्या आईने बघितलं त्याला डोक्याला, कानाला आणि खांद्याला त्याला उंदीर चावलेला. आणि साधारण त्याचा भाऊ आला एक 11च्या दरम्यान. त्यावेळेस त्यांनी विचारलं तुला काय झालं, तर त्यांनी खुणून सांगितलं मला उंदीर चावलाय. मग तेव्हा आम्ही ते डॉक्टरांशी बोललो की बाबा ह्याला उंदीर चावलाय, त्याचा रक्तस्राव होतोय, तो बंद करा. त्यांनी कुठल्याही त्याला मेडिसिन दिले नाही किंवा काही केलं नाही. याला जबाबदार संपूर्ण स्टाफ आहे, परत डॉक्टर जे असतील, काळे असतील, डॉक्टर काळे, त्याच्यानंतर अजय तावरे असतील, हे सगळे जबाबदारी. ह्यांचं लक्ष कुठे आहे का? ह्यांचं लक्ष फक्त ललित पाटीलकडे आहे. ललित पाटीलला तुम्ही 5 स्टार सर्व्हिस देताय आणि एक साधारण गरीब कुटुंबातला मुलगा आहे जो खेडेगावातून आलेला आहे, त्याला आज उंदीर चावून जातोय तरी तुम्हाला कळत नाही. आणि ललित पाटील हॉस्पिटलमधून पळून जातोय ते चालतंय तुम्हाला. मग तुमचं लक्ष कोणाकडे आहे? म्हणजे जो पैसा फेकतोय त्याच्याकडे तुम्ही लक्ष देताय का? गरिबांनी करायचं काय याचं?
बरं, अवघ्या 30 वर्षाचा तरुण होता तो, मात्र या रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे म्हणा किंवा दुर्लक्ष केल्यामुळे त्याचा मृत्यू झालाय. काय सांगशील मित्रा, काय त्याचं नाव काय होतं जे मृत्युमुखी पडले आणि त्यांचा नेमका आजार काय होता आणि कशासाठी त्यांना इथे ऍडमिट केलं?
त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता 16 तारखेच्या रात्री ऍक्सिडेंट झाला होता. त्यांना 17 तारखेच्या रात्री इथे ऍडमिट केलं होतं. 26 तारखेला त्यांचं ऑपरेशन बी झालं सक्सेस. आणि 1 तारखेच्या रात्रीला 12 ते 5च्या दरम्यान त्याला रॅट बाईट होत होता, तरी त्याचं कोणाचंही लक्ष नाही. तरी डॉक्टरांनी त्याला काळजी घ्यायला लावली होती की बाहेर जो नातेवाईक आहे त्याला एक एक तासाला आतमध्ये जायला लावलं होतं. तिथल्या हलगर्जी स्टाफनी त्याला आतही जाऊ दिलं नाही, त्याला शिवीगाळ केली तिथल्या स्टाफनी. ह्याला सगळं कारणीभूत हे ससूनचा स्टाफ आहे.
ओके, खरं तर त्याचं ऑपरेशन पण झालं होतं, लवकरच त्याला काय डिस्चार्ज सुद्धा देतात, पण त्याच्या आधीच ही घटना घडली.
डिस्चार्ज देणार होते,
हो,
कधी देणार होते डिस्चार्ज?
कव्हर होईल म्हणले ते हळूहळू.
बरं,
एवढ्या आठवड्याभरात देणार होते.
डिस्चार्जचं सांगितलं नव्हतं त्यांनी, पण एक म्हणले नॉर्मली कव्हर होईल, ज्यावेळेस त्याला श्वास घ्यायला हो जमल, ते शरीराला सूज आहे नॉर्मली, ते ज्यावेळेस कव्हर होईल तर हातपाय हलून हलायला चालू होतील म्हणलं ते. नॉर्मली हात हलत होता त्याचा.
ओके. काय काय नाव काय होतं आणि त्यांच्या पश्चात कोण कोण आहे?
सागर नाव आहे त्याचं, सागर यांचं मोठा भाऊ आहे माझा. त्याच्या पश्चात त्याला 2 मुलं आहेत आणि पत्नी.
बरं, तुमची पुढची, हा बोला.
दादा मी सांगू का, मी आमच्या एकत्र आमचा चुलत भाऊ आहे मेरावण्या गावामधलं, वेल्हे तालुक्यात, राजगड तालुक्यात.
बरं, ओके.
ही 5-6 वर्षाचे दोघ जण असताना यांचे वडील वारले. मग यांच्या आईनी मोलमजुरी करून शेतात यांना सांभाळलं. आता लहानाची मोठे केली होती. सागरचं आताच लग्न झालं होतं 1, 2, 3 वर्षापूर्वी, 1-4 वर्षापूर्वी. 2 मुलं आहेत लहान लहान. म्हणजे यांचा हातावर पोट होतं. म्हणजे आईचं त्या दिवशी आम्ही ज्या दिवशी ऑपरेशन झालं त्या दिवशी ससूनमध्येच होतो. 2 दिवसांनी आम्ही ससूनमध्ये झालो होतो. आई सुद्धा मोठमोठ्या रडत होती की बाळाला बरं वाटू द्या म्हणून, नाही का. आमची आता एक महिन्यावर यात्रा आली होती की सागर विसरत होता आपली यात्रा आली म्हणून. अनेक गोष्टी हे सगळं मी तुम्हाला सांगतो. मी सुद्धा सामाजिकच काम करतो, पण सर्वसामान्य रविभाऊ धंगेकरनी आम्हाला ही साथ दिली. मी त्यांचं मनापासून आहे ना,
नाही, पण आता तुमची मागणी काय नेमकी? तुमचा नातेवाईक जो
आम्हाला मागणी एकच आहे आमची.
ते आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आता.
ओके.
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाहीये तोपर्यंत आम्ही डेड बॉडी नेणार नाही. आम्ही बन गार्डन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायला गेलो होतो, परंतु तिथल्या जे स्थानिक पोलीस अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला टोटल इग्नोर केलं, कुठल्याही प्रकारची सहकार्य केलं नाही, मदत केली नाही, उडवा उडवीची उत्तरं दिली. तुम्ही पंचनामा आणा, हे करा, ते करा, तिकडं जा, इकडं या, आम्ही येतो, तुम्ही जातो, हेच त्यांचं चालू आहे. आज सकाळपासून आम्ही इथे आहे. आज जवळपास 5 तास उलटले तरी कुठलेही पोलीस आलेले नाहीये.
तर पाहू शकता आपण, केवळ आणि केवळ रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या तरुणाचा मृत्यू झाला. त्यामुळे जोपर्यंत संबंधितावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही, अशी भूमिका जी आहे ती या नातेवाईकांनी बोलताना व्यक्त केली. पुण्याहून किरण शिंदे, lokmat.com.